आणि राजकारणामध्ये काय घ्यायचं कारणच नसतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला इतके अधिकार दिलेले आहेत तुम्ही कशाला घेत का नाही काय नाही ही लढाई काय तुम्हाला बंदूक घेऊन पिस्तूल घेऊन बॉम्ब गोळा टाकायची लढाई नाही आहे ही लढाई विचाराची आहे आणि एका बोटाची आहे ईव्हीएम वरती बोट पटा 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 तुम्हाला काय करायचं का करू शकता तुम्हाला इथं काय घालामाऱ्या का करायची नाही लढाई त्यामुळे कुणाला घाबरायचं कारण नाही आता जिल्ह्यामध्ये एक चांगलं संघटन होण्याची आवश्यकता आहे कारण नव्वदचे काही टीम होती ते आता राजकारणातून बाहेर पडते नवीन टीम आली नव्वदचा आमदार एकता जयंतराव आहे अकरा हजारांनी निवडून आल्यामुळे तो पडल्यासारखा आहे आणि जयंतरावचं दुखणं दुसरं आहे की आर आरचा पोरगा आमदार झाला माझा पोरगा आमदार होत नाही हेच टेन्शन सगळ्यात जास्त जयंतराव आहे <laughs> आणखी काही नेत्यांना पण त्यांचं नाव घ्यायला ना नको हे लगेच स्फोट करतात राज्यामध्ये आर आर बरोबर असणाऱ्या अनेक पुढाऱ्यांचं दुग्ण हे आहे की आर आरचं पोरगा आमदार झालं आमचं कसं होणार तुमचं कसं होणार तुमची लायकी तुमची क्षमता तुम्ही काम केलेलं <liek> जत मध्ये पण त्यांनी जत मध्ये पण चाचणी केली होती माझ्या अगोदर त्यांचं जी एजन्सी बिजन्सी ते फार उचार माणूस आहे एजन्सीचा रिपोर्ट आला नापास पूर जरी केलं तर काही होत नाही परत त्यांनी हातक लोकसभेचा सर्वे केला नापास सांगली पुढी सोडली लोकसभेला इकडे उभा राहणार आहे ह्या पार्टी येणार होत नाही शक्य नाही सत्ता आणि पैसा या मस्तीवरती राजकारण करायची आता वेळ केलेली आहे वेळ संपलेली आहे सत्ता आणि पैशावरच जर राजकारण असत तर हा गोपीचंद आमदार होऊ शकला नसता लोकांच्या हातामध्ये ह्या सगळ्या विषय गेलेले आहे लोकांच्या हातामध्ये ह्या निवडणुका गेलेला आहे मी लोकसभेला उभा होतो सांगलीकरांनी मला मतं देईल एवढी काही जास्त नाही मत पण बऱ्यापैकी दिली आता सुधीर दादा तेव्हा विरोधात असल्यामुळे मतं कोण देणार आपल्याला तेव्हा मतं आपल्याला मिळाली नाही परंतु